पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज प्रदेशमध्ये केन बतवा या पहिल्या नदीतोड राष्ट्रीय प्रकल्पाची करणार पायाभरणी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सदैव अटल स्मृतीस्थळी राष्ट्रपती उपराष्ट्रपती पंतप्रधानांची आदरांजली सुशासन दिनानिमित्त देशात विविध कार्यक्रम विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मूलभूत मानसिकतेत बदल घडवून दोन हजार सत्तेचाळीस हे लक्ष डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे अर्थसंकल्पपूर्व बैठकीत पंतप्रधानांचं प्रतिपादन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आज दहा हजाराहून अधिक नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था दुग्धविकास आणि मत्स्यव्यवसाय सहकारी संस्था राष्ट्राला समर्पित करणार भारतासह हो जगभरात नाताळाचा उत्साह हो। गिरिजाघरांमध्ये प्रार्थना राष्ट्रपती उपराष्ट्रपती राज्यपालांनी दिल्या शुभेच्छा जनतेच्या मनातला महाराष्ट्र घडवायचा असून ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या जारी राखण्यासाठी आर्थिक नियोजन करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात लष्कराचं वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जवानांचा मृत्यू आणि महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर एकशे पंधरा धावांनी दणदणीत विजय मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी